नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस अंतरवाली सराटी आणि manoj jarange तिथून उपोषण सुरू झालं. त्यानंतर आंदोलनामध्ये लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज एवढा झाला आणि त्याचा एवढा प्रसार प्रचार झाला की आंदोलन आणि आंदोलनकर्ता संपूर्ण महाराष्ट्रातल्या गल्लीबोळामध्ये पोहोचला. कोणी पोहोचवला तर तो माध्यमांनी पोहोचवला. सर्वात पहिल्यांदा हे सांगतो की manoj jarange हे प्रोडक्ट मीडिया प्रोडक्ट आहे. समाजाच्या घराघरात आणि समाजातल्या घरामधील टी व्हीच्याद्वारे हा माणूस संपूर्ण राज्यामध्ये पोहोचला. अनेक लोकांचा हा समज आहे की manoj jarange यांनी संपूर्ण मराठा समाज एकत्रित केला, ते धादांत खोटा आहे. त्यांच्या जाग्यावर कुठलाही एखादा सामान्य माणूस असता तर तो मोठाच झाला असता आणि माध्यमांच्या जोरावर तोही मोठा झाला असता. मग तो manoj jarange असेल किंवा मग कुठलाही एखादा व्यक्ती असेल, तो व्यक्ती या परिस्थितीमध्ये मोठा झाला असता. म्हणून manoj jarange हे मीडिया प्रॉडक्ट आहेत. त्यांनी बोलत असताना स्वतः सांगितलेलं आहे की गेल्या वीस वर्षांपासून मी आंदोलन करतोय, चळवळ करतोय, मात्र कुठल्याही प्रकारची चळवळीला यश आलेलं नाही. किंबहुना manoj jarange कोण आहे हे बीड तालुका सोडला किंवा मग जालना तालुका सोडला तर कोणालाही माहीत नव्हतं. या सगळ्या गोष्टी आहेत. अनेक लोकांचा असा समज आहे की आमचा समाज एकत्र येत नव्हता, मात्र तो manoj jarangeंनी सो एकत्र केला आहे आणि म्हणून तो आमचा मराठा योद्धा आहे किंवा मग मराठ्यांचा क्रांतीसूर्य आहे. ठीक आहे, ज्याला त्याला आपल्या आपल्या माणसाला काय उपाधी द्यायची किंवा मग काय समजायचं आहे हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मात्र काय नेमकं कारण आहे मराठा समाज एकत्र यायचं हे मी ते सांगितलं आहे की मीडियाच्या माध्यमातून manoj jarange मोठे झाले आणि त्यानंतर मीडियानं संपूर्ण राज्यामध्ये manoj jarangeंना पोहोचवलं आणि मराठा समाज त्यामुळे एकत्र झालेला आहे. म्हणजेच इथं manoj jarangeंनी संपूर्ण महाराष्ट्रातला समाज एकत्र केला आहे याला कुठेही वाव मिळत नाही किंवा मग हे चुकीचं आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. दुसरीकडं manoj jarangeंचं सगळ्यात पहिलं भाषण आम्ही ऐकलं, त्या वडीगोरीचे तिथलं कुठलं तरी भाषण होतं आणि त्याच भाषणामधून छगन भुजबळांचा मी खुटा उपटून असा मोडून टाकेल असं त्यांचं ते भाषण होतं. आता पुढील काही मिनिटांमध्ये manoj jarangeंनी जे काही उद्गार वापरले, भुजबळ असतील किंवा कोणी असेल, तर मी खुटा उपटून तुमचा मोडून टाकेल. manoj jarangeंनी ते सत्य करून दाखवलेलं आहे. खुटा नेमका कुणाचा उपटला आहे आणि तो मोडलाय सुद्धा हे पुढच्या काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अठ्ठावीस ऑगस्टला जे आंदोलन सुरू झालं त्याच्यानंतर महाराष्ट्रात लाट पसरली, लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज नेमका कसा झाला, कुणी कोणावर दगडफेक केली, कुणी लाठीचार्ज केला, या सगळ्या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे. मी पहिल्या दिवसापासून सांगत आलेलो आहे. आता त्याची कुठेतरी एस आय टीच्या मार्फत चौकशी होणार आहे. कुणी नेमका हा सगळा प्रकार केला आहे या सगळ्या गोष्टी बाहेर येणार असल्याचं अधिकृतरित्या सभागृहाचे म्हणजेच विधानसभेच्या अध्यक्षांनी सांगितलं की याची एस आय टी चौकशीमार्फत बाहेर या सगळ्या गोष्टी आणा.
आता मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की मनोज जरांगे हे नेतृत्व परिपक्व नाही. ते जरी फार ठोकर बोलत असले तर बोलण्यामध्ये काहीही तथ्य नसतं आणि तथ्य नाहीच नाही, मात्र बोलण्याची टॅक्ट जी आहे ती अत्यंत चुकीची आहे. सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की नेतृत्व चुकीचं आहे. नेतृत्वाकडं प्रगल्भता असणं गरजेचं आहे, नेतृत्वाकडं एक व्यवस्था असणं गरजेचं आहे, एक समिती असणं गरजेचं आहे, एक कमिटी असणं गरजेचं आहे. आणि त्या कमिटीच्या माध्यमातून कोण काय बोलतो, कोण काय बोलतो, आपल्याला काय बोलायचं आहे, दिशा काय आहे, काय मिळवायचं आहे, कोणी प्रश्न सवाल केले तर त्याचं उत्तर काय द्यायचं आहे, शासनाकडून काय मिळवायचं आहे, कायदेशीर मिळवायचं आहे का बेकायदेशीर मिळवायचं आहे, कायद्यामध्ये राहून मिळवायचं आहे का कायदा हातात घेऊन मिळवायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा तपास आणि किंवा मग याच्यावर विचार विनिमय चिंतन करणं गरजेचं आहे. तशा प्रकारची एक कमिटी असणं गरजेचं होतं, पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. सदरील व्यक्तीनं कुठल्याही प्रकारची कमिटी स्थापन केली नाही. जी कमिटी स्थापन केली त्यांना विचारात घेतलं नाही. सुरुवातीपासून सांगत होतो आम्ही की विचारात ते घेत नाहीत. एकटा चलो रे आणि सगळ्यांनी माझ्या मागं चलो रे अशा प्रकारची रणनीती मनोज जरांगेंची होती. ती त्यामुळे ती फार दिवस काही टिकली नाही. टिकली सहा महिने तरीही टिकली ती. त्याचं कारणही सांगतो की सहा महिने राज्यामध्ये अशी परिस्थिती होती की भारतीय जनता पार्टीला तोंड काढायला जागा नव्हती. जिथं तिथं सवाल त्यांना विचारले जात होते आणि त्या सवालांना उत्तर देण्यासाठी म्हणून मनोज जरांगेंना माध्यमांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी किंवा मग सत्तापक्षांनी पोसलं. हे मी आज नाही सांगत, मागच्या तीन महिन्यांपासून सांगतोय. या सगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की जरांगे पाटील म्हणजे आमचा देव आहे. ठीक आहे, तुमचा देव असू द्या, काही घेणं देणं नाही, त्याच्याबद्दल आमची काही तक्रारसुद्धा नाही. मात्र नेतृत्व परिपक्व असावं असं आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे. तुम्ही काय बोलता याचं भान तुम्हाला असणं गरजेचं आहे. तुमच्या मागं चार लोकं आहेत म्हणून तुम्ही कोणाला काहीही तोंड टाकून बोलाल किंवा मग काहीही तोंड सुख घ्याल हे फार दिवस सहन केलं जाऊ शकत नाही. मी नेहमी सांगत आलेलो आहे की मनोज जरांगे आणि मराठा समाजाने पहिल्यापासून चुका केलेल्या आहेत, कायदेशीर चुका केल्या आहेत आणि त्या चुका कशा आहेत तर कायदा मोडल्याच्या चुका केलेल्या आहेत. कुठेही जाळपोळ, कुठेही आंदोलनं, कोणालाही धमकावणं, कोणालाही फोन करणं, अनेक गोष्टी मराठा समाजातली उपद्रवी तरुणांनी केलेल्या आहेत. बीडमधली जाळपोळ असेल, म्हणजे जी महाराष्ट्रातली जिथं जिथं काही गोंधळ झालेला असेल त्यामध्ये उपद्रवी तरुणांनी जे आहे ते बऱ्याचशा गोष्टी मराठा समाजाच्या केलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण समाजाच्या अंगलट आलेल्या आहेत. खरं सांगायचं झालं तर मराठा समाजाचं नुकसान काय झालंय हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो. मनोज जरांगेंनी सुरुवातीपासून समाजाला खोटं बोलून अंधारात ठेवलेलं आहे. हे मी आज सांगत नाही, तुम्हाला आजसुद्धा राग यायचं काही कारण नाही. मागच्या तीन महिन्यांपासून मी हे सांगत आलेलो तुम्हाला की सदरील व्यक्तींना समाजाला गंडवलेलं आहे, तुम्हाला अंधारात ठेवून गंडवलेलं आहे. एकीकडं महाराष्ट्रामध्ये फक्त काही हजार कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि त्यानुसार काही हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं, तेही व्हॅलिड. त्याच्या विरोधात आता कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली, कुणबी प्रमाणपत्र देऊ नका.
आणि ते कुणबी प्रमाणपत्र मिळतात की नाही, आता शासनासोबत जे आहे ते असा छत्तीसचा आकडा मनोज पाटलांनी केलेला आहे, जे मराठ्यांचे योद्धा आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणबी प्रमाणपत्र काही हजारावर मिळाले, मात्र पठ्ठ्याने संपूर्ण राज्यामध्ये सभा घेतल्या आणि दोन कोटी मराठी आरक्षणात गेलेत असं बडवून सांगितलं. ते कुठे आहेत दोन कोटी मराठा आरक्षणातले लोक? ते सांगतायत का की हो मला कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे आणि ते व्हॅलिड झालं आहे? कुठे आहेत ते दीड कोटी लोक? दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी आजपासून सरकारने केली असल्याची माहिती मिळते आम्हाला. आता येणाऱ्या काळामध्ये त्या आरक्षणाला कोण विरोध करतं नाही करतं हा भाग वेगळा आहे. केला किंवा मग कायदेशीर चुकीचा असेल तर ती कोर्टामध्ये टिकणार नाही. मात्र या सगळ्या गोष्टी समन्वयानं होऊ शकतात. जर मनोज जरांगेंनी ओबीसीतूनच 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 छगन भुजबळ तुझा खोटा उपटीन, तुला सांगून देईन, तुला दाखवून देईन, राजकीय नेत्यांनी बघून घेईन, अजित पवारला बघून घेईन, देवेंद्र फडणवीसला बघून घेईन, भुजबळला बघून घेईन, अनेक अनेक नेत्यांना सगळ्यांना बघून घेईन, तू मराठ्यांना अंगावर घेऊ नको, तुला संपवून टाकू, तेल त्या भाषेमध्ये बोललं गेलं. आता एकीकडं आम्ही तर सांगितले दीड कोटी लोकांना आरक्षण किंवा मग कुणबी प्रमाणपत्र मिळाले, इकडं तर हजारच मिळाले. शासनाने जी गती वाढवली होती तुम्हाला दबावपोटी, ती गती तुम्ही शून्यामध्ये आणून ठेवली. कुणबी प्रमाणपत्राची प्रक्रिया पूर्णपणे बंद असल्याची माहिती मिळाली. कशामुळं? तुमच्या ह्या हेकेखोरपणामुळे आणि तुमच्या या अहंकारी वृत्तीमुळे, तुमच्या या नाकात कानात वारा घुसल्यामुळे. इथं दुसऱ्या कोणाचा खोटा उपटलेला नाही, इथं उपटलाय खोटा खरं तर मराठा समाजाचा. आम्ही नेहमी वारंवार सांगत आलेलो आहे की सदरील व्यक्तीने दोन कोटी मराठी आरक्षणात गेले, दोन कोटी मराठी आरक्षणात गेले. भुजबळ तुला काय माहिती रे, आम्ही गेलोत मराठी ओबीसीच्या आरक्षणामध्ये. तुम्हाला आरक्षण घ्यायचंच होतं तर कुणबी प्रमाणपत्राची मागणी करायची, आम्हाला ओबीसीनं द्या, ओबीसीनं द्या, काय नेमका हा सगळा प्रकार होता? तुम्हाला आरक्षण मिळवायचं होतं की राजकारण घडवायचं होतं? पहिल्यापासून सांगत आलो आम्ही, सदरील व्यक्तीचा मार्ग चुकीचा आहे, मराठा समाजाने सुधारलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी बारसकर महाराजांनी सुद्धा सांगितल्या, या सगळ्या गोष्टींना लोकांनी ट्रोल केलं. बारसकर महाराज कसं चुकीचे आहेत, जरांगे पाटील कसे बरोबर आहेत. अहो तुम्हाला त्याची तडजोड किंवा उत्तर प्रश्नसुद्धा करता आले नाहीत. विनाकारण एखाद्या माणसाला त्रास देणं, विनाकारण एखाद्या थोडदांड माणसाच्या मागे उभं राहणं हे अत्यंत चूक आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला होता की उद्या भविष्यामध्ये आंदोलनाचं काय होईल. मात्र marathi maharashtra आणि sangram dhanve, Bhagwat Taware यांनी तीन महिन्यांपूर्वी आज काय घडणार आहे हे सांगितलं होतं. आणि काय घडलं आहे तुम्हाला माहिती आहे का? तीन महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं तुम्हाला काहीही दिलं जाणार नाही, निवडणुकीपुरतं आरक्षण दिलं जाईल, कुणबी प्रमाणपत्राच्या भूलतापा दिल्या जातील, काहीही मिळणार नाही. शेवटी आम्ही जे सांगितलं त्याच्या पुढचं घडलं आहे. आता जरांगे पाटलांनी त्यांना माघार घ्यायचीच होती तर समाजाला अशा प्रकारे खाईत ढकलायला नको होतं. तुम्ही म्हणाल काय नेमकं आम्हाला खाईत ढकललंय. ज्या प्रकारे मराठा आंदोलनाचा करुण अंत झाला ते फार वाईट आणि वेदनादायी होतं. तुम्हाला माघारच घ्यायची होती तर गपचीप घेतली जाऊ शकत होती. तुम्हाला कुणीही विचारलं नसतं, जे विचारलं असतं त्या लोकांनी विचारून थकले असते. तुम्हाला कालचा हाय व्होल्टेज ड्रामा करायचं काही कारणच नव्हतं. तुम्हाला काहीही कोणाला बोलायचं काही कारणच नव्हतं. असंही तुम्ही जाऊन दवाखान्यात झोपलातच जरांगे. लोकांना गंडवलं, सगळ्या गोष्टी केल्या, आगपाकड केली, सगळा हाय व्होल्टेज ड्रामा तमाशा केला आणि निवांत जाऊन झोपले दवाखान्यामध्ये. या सगळ्या गोष्टी काहीही न बोलता तुम्ही दवाखान्यात छोटीशी छातीमध्ये जरा कळ आली असं सांगून तुम्ही जाऊन झोपू शकला असतात, मात्र तुम्ही ते केलं नाही. मी का केलं, तुम्ही कशाच्या जोरावर केलं काही कळलंच नाही मला ते. मला देवेंद्र फडणवीसांना तुम्ही बोलला त्याचा अजिबात राग नाही आहे. ही गोष्ट तुम्ही मागच्या तीन महिन्यांपूर्वी बोलणं गरजेचं होतं. कधी आंतरवाली सराटीमध्ये जी बैठक बोलावली होती ना, लाखोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी आले, त्या बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टी बोलणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी जर तुम्ही म्हणाले असते की तमाम मराठा समाजाला मी आवाहन करतोय, आम्हाला आरक्षण मिळत नसेल तर आम्हाला आमचे मार्ग मोकळे आहेत. तुम्ही एक दिशा त्या ठिकाणी ठरवली पाहिजे होती, राजकीय असेल कुठलीही असेल, मात्र तसं तुम्ही केलं नाही. तुमच्या नाकामध्ये कानात कुठून हवा गेली होती काही कळलं नाही. त्या दिवशी तुम्ही शौचालय काय काय शब्द त्या ठिकाणी वापरले. अहो, तो महाराष्ट्रातला कान्याकोपऱ्यामधून आलेला मराठा समाज तुमचे शौचालय संडास बिंडास ऐकायला आलेला नव्हता त्या ठिकाणी. तुमच्याकडून काहीतरी कायदेशीर मुद्देसूद प्रबोधनात्मक काही गोष्टी, काही आव्हानं, काही माहिती तुमच्याकडून मिळवण्यासाठी त्या त्या ठिकाणी लोक आले होते. मात्र तुमचं काय, तुला असं बघून घेईन, तू येडपाट, येवल्याचं येडपाट, असला येडपाट, तसला येडपाट, या सगळ्या गोष्टींनी लोक किर झाले. तुमची उतरती कळा कधीपासून लागली होती माहिती आहे का? आंतरवाली सराटीच्या बैठकीपासूनच तुमची उतरती कळा लागली होती, आंतरवाली सराटीच्या सभेपासून. तिथं काहीही लोकांना मिळालेलं नाही. दुसरी गोष्ट, मुंबईला गेले, मुंबईला गेले तर रस्त्यामध्ये सुद्धा पावलोपावली मागण्या बदलत गेले. सरसकटची मागणी घरीच सोडली. तिथून पुढं आल्यानंतर त्या कुठल्या तरी कोणतं गाव आहे त्या माथुरी बसलं त्यांचं, त्या माथुरीमध्ये त्या सरसकटची गोष्ट तिथंच सोडून दिली. पुन्हा निघले सगळे कुणबी प्रमाणपत्र निघले, कुणबी प्रमाणपत्र निघले मराठवाड्यापुरती किंवा मग ज्या नोंदी सापडल्या तेवढे तरी द्या, मी माघार घेतो असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. पुढे गेले वा लोणावळ्याला, लोणावळ्याला कुणबी प्रमाणपत्र सोडून दिले, सगळे सोयरे घेऊन गेले. लोणावळ्यातून वाशीला गेले, सगळे सोयरे घेऊन आले. म्हणजेच बारसकरांनी सांगितलं होतं की जो मसुदा आम्हाला आंतरवाली सराटीमध्ये दाखवला तो मसुदा आम्ही वाशीमधून घेऊन आलोत परत.
वाशीमधून तसेच परत आले आणि काय आणलं तर म्हणले आरक्षण आणलं, काय आणलं तर आरक्षण आणलं, गुडघे इतका गुलालाचा ढीग करा म्हणले आणि दिवाळी साजरी करा. नंतर सवाल केला की काहीच नाही, याच्यामध्ये काहीच नाही, हा तर मसुदा आहे, याच्यावर हरकती मागवल्या जाणार, त्याच्यानंतर तुमचे सवाल केला जाणार, त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर केले जाणार. आणि नंतर काय झालं तर नंतर म्हणले आता काय मसुदा झाला, सगळ्या सोयऱ्याचा अहवाल मंजूर झाला की त्याच्यापेक्षा महादिवाळी होणार. महादिवाळी कसली? पाच महिने लोकांना जे तुम्ही हेळसांड ताटकळत ठेवलं आहे ना ते लोकांना सहन झालेलं नाही. काही बोटावर मोजणे इतके तुमचे जरांगे पाटील सहकारी जर सोडले ना तर महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजामध्ये तुमच्याविषयी प्रचंड संताप आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो संताप तुम्हाला पाहायला मिळेल. काही गोष्टीमध्ये तुम्हाला पाहायला मिळाला. आंतरवाली सराटीमधला तुमचा जो हाय व्होल्टेज ड्रामा होता ना, त्या ड्राम्याला माणसं किती होते माहिती आहे का? तुम्ही सांगितलं पाच हजार महिला होत्या आणि पंचवीस हजार माणसं होते. तुम्ही आकडा अत्यंत चुकीचा आणि थोतांड सांगितला आहे. त्या ठिकाणी तीस महिला होत्या आणि दोनशे माणसं होते, म्हणजेच दोनशे तीस ते दोनशे पन्नास लोक त्या ठिकाणी होते. या सगळ्या गोष्टी आम्ही डोळ्यानं पाहिल्यात. पोलीस प्रशासनानं सुद्धा माहिती दिली की अशा अशा प्रकारचे इतकी इतके लोक होते. म्हणजे किती लोकांना वेड्यात काढायचं आणि किती लोकांना काहीही बोलायचं. त्या ठिकाणी तुम्ही एक शब्द प्रयोग केला दुसऱ्या दिवशी सकाळी, जिथं तुमची ज्या भांबेरी गावामध्ये जिथं भंबेरी तुमची उडाली ना त्या गावामध्ये एक तुम्ही वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्र बेचिराख होण्यापासून मी वाचवलेला आहे. आणि तो शब्द कोणी पकडला तुमचा? मी नेहमी तुम्हाला सांगत आलेलो, शब्द जपून वापरायचे, माहिती घेऊनच बोलायचं, माहिती योग्य असेल तरच ते पुढं बोलायचं माईकमध्ये. जरी तुम्हाला एखाद्याने कानात गोष्ट सांगितली असली ना तरी ती सत्य आहे का याची पडताळणी करायची, नंतर माईकमध्ये बोलायचे. वारंवार सांगत आलो. मात्र तुमच्याकडं ती कौशल्य किंवा मग ती पात्रता नाही आहे म्हणून तुम्ही बोललात. तुम्ही भांबेरीमध्ये काय बोललात की महाराष्ट्र बेचिराख होण्यापासून आम्ही वाचवला. मग भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत शेलार, त्यांनी काय म्हटलं की महाराष्ट्र बेचिराख होणं म्हणजे काय, म्हणजेच मनोज जरांगेंनी काय महाराष्ट्रामध्ये कट रचला होता आणि तो निष्फळ झाला आहे, याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमचे शब्दप्रयोग कशा प्रकारे फिरवलेत सत्ताधाऱ्यांनी आणि मागून फिरवून तुमच्या मागं कसे लावलेत, या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. मात्र तुम्ही म्हणताय काहीतरीच बोलतो हा यूट्यूबर, साधा एक छोटासा पत्रकार आहे, काहीतरीच बोलतो, काही विश्वास ठेवला नाही तुम्ही. आणि म्हणून तुमच्यामुळे तमाम मराठा समाजाचा खोटा उपटला आहे जरांगे पाटील, आणि तुम्ही आता तमाम मराठा समाजाची माफी मागली पाहिजे.
तुम्ही वेळोवेळी शब्दप्रयोग बोलता आणि ते माघारी घेता. कशामुळे बोलतात, काय बोलतात काहीही कळत नाही. ज्या गोष्टी नको होत्या त्या गोष्टी नेहमी केलेल्या आहेत तुम्ही. बारसकरांनी एक प्रश्न उपस्थित केला की गेल्या चौदा पंधरा दिवसांपासून एक माणूस अन्न त्यागून उपोषण करतो, त्याच्या तोंडातून इतक्या प्रचंड ताकदीनं आवाज कसा काय बाहेर निघतो? बरं ठीक आहे, आवाज निघू शकतो. ज्या व्यक्तीला असे पाच पाच माणसं धरून उचलून आणत होते तो माणूस त्या हाय व्होल्टेज ड्राम्याच्या दिवशी पंधरा माणसाला कसा काय ऐक ऐकत नव्हता? इतकं हत्तीचं बळ कुठून नेमकं आलं? मग आंदोलनाच्या वेळी, उपोषणाच्या वेळी सगळं आंदोलन उपोषण हे खाऊन पिऊन सुरू होतं का? अशा प्रश्नांना वाव मिळतो. जरांगे पाटील, तुम्हाला जरी वाटत असलं तर मी डोळे झाकून दूध पितोय, संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडेच होता. तुम्ही आंदोलनाच्या काळामध्ये नेमकं काय केलं या सगळ्या गोष्टींची माहिती समोर येते आहे. एस आय टी लावलेलीच आहे तुमच्या विरोधामध्ये, तुमची चौकशी बाहेर येणार आहे. कोणाच्या दारात टिप्पर उभं राहिले, कोणाच्या घरांचं काम निर्माण झालं, कोणाच्या हातामध्ये पन्नास पन्नास हजाराच्या घड्याळ आहेत, ज्यांना खायचे प्यायचे वांदे होते अशा लोकांच्या हातामध्ये खा पन्नास पन्नास हजार रुपयांच्या घड्याळा, गाड्या, घोड्या, बंगले, या सगळ्या गोष्टी कुठून आल्यात? या सगळ्या गोष्टींची चौकशी या एस आय टीच्या माध्यमातून होणार आहे. माझं अजिबात असं म्हणणं नाही आहे की मराठा समाज चुकीचा आहे, मराठा समाजाला काहीही मिळू नये, मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असं माझं अजिबात म्हणणं नाही. माझं मराठा समाजाला पहिल्यापासून आणि आत्तासुद्धा आवाहन आहे की अशा व्यक्तीच्या पाठीमागं आयुष्यात कधीही उभा राहू नका. तुमच्या हातापदरामध्ये काहीही पडणार नाही. ज्यांना माझं बोलणं समजत असेल किंवा बोलणं समजत असेल त्यांनीच हा व्हिडिओ पुढे शेअर करा. ज्यांना समजत नसेल त्यांनी हा व्हिडिओ अजिबात बघू नका, त्यांच्या काहीही कामाचा नाही. तुम्ही म्हणत असाल की तुम्ही जरांगे पाटलांना विरोध फार करता, म्हणत असता म्हणण्यापेक्षा म्हणतायत. अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये मला या सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करावा लागलेला आहे. फोन हजारो येऊन गेलेले आहेत, फोन उचलताच शिवीगाळ सुरू केलेली आहे, मात्र ब्रश शब्द चुकूनही विरोधामध्ये काढलेला नाही. कुठल्याही प्रकारची शिव शिवी मी परत त्या व्यक्तींना दिलेली नाही. तुम्ही वेळोवेळी तुमच्या अहंकाराच्या भूमिकेमधून महाराष्ट्राचं वेळोवेळी नुकसान केलेलं आहे. मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की मराठा समाजाच्या निष्पाप तरुणांवर जे गुन्हे दाखल झाले पहिले, ते तर मागे घेतलेच नाहीत, ते घेतलेही जाणार नाहीत. आणि पुन्हा कालच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर जे गुन्हे दाखल झालेत त्यांनाही अटक होणार आहे. त्या लेकरांचं आयुष्य जाणार आहे चकरा मारण्या मारण्यामध्ये.
जरांगेंचं काय गेलं, जरांगेंनी काय मिळवलं, या सगळ्या गोष्टींचा तपास पुढच्या काही दिवसांमध्ये होणार आहे आणि ते सगळं उघड होणार आहे. ज्या ज्या जाळपोळी झालेल्या आहेत त्या त्या जाळपोळीमध्ये जरांगे पाटलांचं नाव सह आरोपी म्हणून येऊ शकतं. म्हणजे येणार आहे असं मी म्हणत नाही, मात्र येऊ शकतं. पोलीस प्रशासन तसं करू शकतं आणि जर तसं झालं तर जरांगे पाटलांना जिल्ह्यात राहणं फार मुश्किल होणार आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत साध्या आणि सोप्या होत्या. तुम्हाला फार मस्त वाटलं हे आंदोलन, क्या जरांगे पाटील फोन, हा आलो, तिथे आंदोलन करा, इथे आंदोलन करा, यांना जाळपोळ करा, तिकडे जाळपोळ करा, इकडे काही करा, जरांगे पाटील हळूच सांगायचं आणि सगळ्या गोष्टी घडत होत्या. ते दिवस राहिलेले नाही आहेत. तुमचं आंदोलन, जरांगे पाटलांचा अहंकार प्रशासनानं मागेच तोडला असता, मात्र त्यांच्यासाठी हे वातावरण पोषक होतं. आत्ता जरांगे हे राष्ट्रवादी काँग्रेस किंवा मग तुतारी शरद पवारांची भाषा बोलतात असे राजकीय नेते शरद पवारांचे विरोधक म्हणतात. मात्र याच्या अगोदर जरांगेंचं आंदोलन सरकारला पोषक वाटत होतं. एकनाथ शिंदे दोन वेळा उपोषण सोडून आले. भारतीय जनता पार्टीचे मंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या काळामध्ये उपमुख्यमंत्री नव्हते का? त्या काळामध्ये आंदोलनात त्यांना काही वाटलं नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय करणं गरजेचं आहे. सरकार कशा प्रकारे झुकत होतं, म्हणजे मागच्या तीन महिन्यांपूर्वी सरकार जरांगेंच्या पुढे पायघड्या घालत होतं, पायघड्या, नाही पाटील असं, नाही पाटील तसं, नाही पाटील असं, एकही माणूस ब्रश शब्द जरांगेंच्या विरोधात काढत नव्हता. त्या काळामध्ये मराठा समाजाची एकी आणि त्या सगळ्या गोष्टींचा दबाव होता म्हणून सरकार पायघड्या घालत होतं का? बरं ठीक आहे, त्या काळामध्ये दबाव होता, आत्ता दबाव नाही आहे का? आत्ता सरकार सोबत का येत नाही आहे? त्या काळामध्ये जरांगेंच्या अवतीभोवती सरकारचे लोक का फिरत होते? पण सरकारला त्या काळामध्ये भीती होती का की आमचं सरकार पडेल? बरं त्या काळामध्ये भीती होती तर आत्ता भीती नाही आहे का आमचं सरकार पडेल म्हणून? आणि जरांगेंना उपोषण सोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस जावेत किंवा मग मुख्यमंत्री जावेत असं वाटत होतं. एकनाथ शिंदे दोन वेळा उपोषण उपोषण सोडून आले. जरांगेंना मुंबईमध्ये ते मसुदा देण्यासाठी तिथं आले. जरांगेंच्या काना नाकामध्ये हवा गेली, त्यांना वाटलं की आता मुख्यमंत्र्यांनी इथं आंतरवालीत यावं, का नाही आले? जरांगे असे मान टाकून देत होते असं, मात्र कुणीही डुंकून पाहिलं नाही. साधा ग्रामपंचायतचा शिपाईसुद्धा त्या ठिकाणी आला नाही. का नाही आला? का आला नाही? हा सगळ्यात मोठा सवाल माझा मराठा समाजाला आहे. तुम्ही म्हणता ना पाटील मराठा समाजाचा योद्धा आहे, मराठ्यांचं काळीज आहे, मराठ्यांचे काय तुमच्या तोंडाला शब्द येतात ते वापरता तुम्ही. तुम्ही जरांगे पाटलाला विचारा ना, आज शासन का येत नाही आहे आमच्या दारामध्ये, आज आमचा तेवढा दबाव नाही आहे का? आहे तर सरकार का येत नाही आहे? याचा अर्थ असा नाही आहे का की मनोज जरांगे पाटलांचे हात कुठेतरी अडकलेत, असा सवाल होऊ शकत नाही आहे का? याचं कारण असं होऊ शकत नाही आहे का? अंतर्मनाला विचारा प्रत्येक मराठा समाजाच्या युवकांनी, तरुणांनी, समाजातील लोकांनी, का सरकार तुमच्या पुढे पाय घड्या घालत नाही आज? त्याचं कारण नेमकं काय आहे? हाचा सवाल जरांगेंना तुम्ही कधी विचारलाय का आज काय येत नाही भाऊ? सांगा तरी दादा, मराठा योद्धा सांगा, सरकार आज कसं नाही येत, कसं काय येत नाही आपल्या दारामध्ये?
त्याचं उत्तर मनोज जरांगेंकडे अजिबात नसणार आहे. म्हणून ती कालची आगपाखड होती आणि ती आगपाखड त्यांना पूर्णपणे अंगावर आणि अंगलट आलेली आहे. त्यामधून नुकसान फक्त आणि फक्त मराठा समाजाचं झालेलं आहे, बाकी कोणाचंही नाही आहे. ज्यांना ज्यांना या आंदोलनामधून काही मिळवायचं होतं त्यांनी मिळवून मस्त पोट भरून बसलेले आहेत. पहिल्यापासून आमचं सांगणं होतं की या सगळ्या गोष्टी तुमच्या अंगलट येणार आहेत, सुधरा, वेळीच सुधरा, वेळीच सावध व्हा. मात्र नाही. सदरील वाळेकरनी सांगितलं की आमचं कशा प्रकारे कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे. त्याच्या वडिलांनी सांगितलं, मीच रिपोर्ट सादर केला आहे. अशा प्रकारचा माणूस कुठल्याही समाजाचं नेतृत्व घडून करून आणू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली पायथ्याशी बसायचं आणि वाटेल त्या शब्दांमध्ये शिवीगाळ करायची. तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र सगळं ऐकून घेईल? महाराष्ट्रातील नेते मंडळी ऐकून घेईल? मी सरकारच्या बाजूने अजिबात नाही आहे, मात्र तुमच्या शिव्यांच्या समर्थनातसुद्धा नाही आहे. तुमच्या शिव्यांचं समर्थन मराठा समाजातीलच नाही तर इतर कुठल्याही व्यक्तींना केलेलं नाही. तुम्ही स्वतःना फार मोठं समजत होतात, महाराष्ट्राचं एखादा मालक समजत होतात. पाठीमागे चित्रपट येऊन गेला आमच्या ते आडनीड राष्ट्राध्यक्ष, त्याला वेगळं राज्य घडवायचं असतं, तशा प्रकारचा अहंकार होता तुमचा. आंतरवाली सराटी म्हणजे राज्याचं केंद्रबिंदू किंवा मग राजधानी ठरवायला लागलात, समजायला लागलात तुम्ही मनोज जरांगे. हा अहंकार तुमचा आणि मागच्या दोन तीन दिवसापूर्वीचे जे काही तुमचं ती फार आड आगपाखड होती ना, त्या अहमडोहातील गटंगळ्या होत्या. आणि शेवटी सदरील जरांगे पाटील त्या अहमडोहाच्या गरंकळ्या खात बुडालेले आहेत. ते कधीही पुन्हा परत वापस निघणार नाहीत, हे मी गॅरंटेड आणि काळ्या दगडावरील पांढरी रेघ म्हणून सांगतो. येणाऱ्या काळामध्ये त्यांची कशी परिस्थिती असणार आहे, मराठा समाजाचं तर वाटोळं झालेलंच आहे, मात्र मनोज जरांगे पाटलांची जेलवारी असेल की हद्दपारी असेल, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.